नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पैशाच्या टॉपिकवर बोलणार आहोत. पैसा हा कोणाला नको असतो बरं? सगळ्यांना वाटते की माझ्याकडे खूप पैसा असावा. मग वेळ न घालवता या खालील दिलेल्या गोष्टी करून तर बघा. प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात पैसा कमविण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत असतो, परंतु तरीही मेहनतीनुसार त्याला पैसे मिळत नसल्याने मनात कुठेतरी निराशा येतेच. याशिवाय जर तुम्ही जास्त पैसे कमवत असाल पण ते पैसे तुमच्याकडे जास्त काळ टिकत नाहीत तर धन मिळविण्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही खास उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने व्यक्तीची आर्थिक चणचण दूर होते आणि घरात सुख, शांती आणि समृद्धीही प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रातून पैसे मिळवण्यासाठी ते सोपे ज्योतिषीय उपाय कोणते आहेत याचा अवलंब करून तुम्ही फायदा मिळवू शकता. घरात तुळशीचे रोप लावणे. हिंदू धर्मात घरात तुळशीचे रोप लावणे खूप शुभ मानले जाते. घरासमोर तुळशीचे रोप लावल्याने घरात समृद्धीचा योग निर्माण होतो. आणि गुरुवारी व्रत करणे. माता लक्ष्मीला ऐश्वर्य आणि समृद्धीची देवी मानले जाते. जर माता लक्ष्मी प्रसन्न असेल तर व्यक्तीला कधीही आर्थिक समस्या येत नाहीत. यासाठी गुरुवारी व्रत ठेवून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा. तुम्हाला हवे असलेल्या तुम्ही दररोज लक्ष्मीनारायणाचे पठणही करू शकता. तुमची आर्थिक अडचण दूर करण्यासाठी दररोज मंदिरात दिवा लावा. दररोज मंदिरात दिवा लावा आणि त्यात काही कलव ठेवा. असे केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. आर्थिक संकट दूर करण्यासाठी दररोज शिवलिंगाचा जलाभिषेक करून त्यांना बेलाची पाने, अक्षय आणि दूध अर्पण करावे. भोलेनाथ तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करा. चंद्र हे शीतलतेचे प्रतीक आहे, त्यामुळे चंद्राची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शीतलता राहते. तसेच घरातील संपत्ती आणि ठप्प आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा केल्यास अमाप संपत्ती मिळण्याचे मार्ग खुले होतात. अशाच नवीन व्हिडिओसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.